ऊस पिकाचा फडशा पाडणाऱ्या हुमणी किडीच्या नियंत्रणासाठी कृषी विभागाकडून दरवर्षी मोहीम राबवली जाते. त्यानुसार हुमणीचे भुंगे पकडले जातात. लिंबाच्या आणि बाभळीच्या झाडावर हुमणीचे भुंगे मोठ्या प्रमाणात आढळतात. कागल तालुक्यात प्रकाश सापळे लावून हुमणीचे भुंगे पकडण्याची मोहीम सुरू आहे. हुमणी नियंत्रणासाठी प्रकाश सापळा आणि एरंडी ट्रॅकचा वापर केला जातोय. प्रकाश सापळ्यांची प्रात्यक्षिक कागल तालुक्यात दाखवण्यात आली. त्यानंतर तालुक्यात ऐंशीहून अधिक ठिकाणी असे सापळे लावून हुमणीचे भुंगे पकडण्यात आले. मे महिन्यात वळीव पावसानंतर भुंगे जमिनीबाहेर येण्यास सुरुवात होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रकाश सापळे लावून हुमणी नियंत्रणासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन प्रभारी तालुका कृषी अधिकारी एच डी पोळ यांनी केलंय. कागल तालुका कृषी विभागाच्या माध्यमातून सिद्धनेर्ली इथं प्रकाश सापळ्याद्वारे हुमणी कीड नियंत्रण प्रात्यक्षिक घेण्यात आलं. हा सापळा तयार करण्यासाठी सुभाष पाटील यांच्या मेटील वसाहत परिसरातील शेतात लहान तळं तयार करण्यात आलं होतं. त्यामध्ये प्लास्टिकचा कागद अंथरून त्याच्यात तीस ते चाळीस लिटर पाणी आणि पंचवीस मिली कीटकनाशक घालण्यात आलं. त्यावर साठ वॅटचा बल्ब लावण्यात आला. रात्री बल्ब सुरू केल्यानंतर साधारणतः पंच्याहत्तरहून अधिक हुमणी किडीचे भुंगे सापळ्यात सापडले. एक भुंगा सुमारे पन्नास ते साठ अंडी घालतो. त्यामधून हुमणी किडीची उत्पत्ती होते. सापळा तयार करण्यासाठी कृषी पर्यवेक्षिका प्रतिभा देसाई, कृषी सहाय्यक संजय जाधव यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी शिवगोंडा बनके, भाऊसाहेब पाटील, अरविंद पाटील, सुधाकर मेटील, सागर पाटील, अनिल पाटील, मधुकर पोवार उपस्थित होते.